हिरो, काय झालं या? काय एवढं टेन्शन आलंय? कशाचं टेन्शन आलंय?
काय टेन्शन? काल तू गेली निघून, मला ने म्हटलं तर मला काही येऊन दिलं नाहीच. मागं पळत आलो तो त्या ह्याच्यापर्यंत तरी तू नेलं नाही.
अगं बारकं बाळच होतं वय तुम्हाला न्यायला काकरल्यात उचलून? आ?
तू रागाने गेली त्यामुळं मला लय टेन्शन आलं होतं. एक तर काल मरणाचा पाऊस, डोळा उचकुटून दिना असलं काम होतं.
रागानं गेलती वे.
त्या टेन्शन मला, नदीला पूर येतोय का वाड्याला पूर येतोय का आणखीन बघा कुठं अडकतंय त्याचं टेन्शन.
आलता की बाबा पूर, पुरातनं गेली गाडी.
पुरत नाही गेली.
मग
म्हणूनच मी म्हणत होतो जाऊ नको तुला, कारण मला पण करमत नाही तुझ्याशिवाय.
हा, करमत नाही.
मग नाही होय तर.
आपण गेलं तर पाहिजेच की, काय ना काय तरी केलं.
अरे पण सांगून जायचं ना, बाया मी इकडे जाते तिकडे जाते, मग काळजी करू नका.
अगं बाय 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 बाय, अगं बाय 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 बाय, माझा नवरा किती ग काळजी करतो माझी, लय की.
एकतर माझ्या संग थोडंसं भांडली, निघून निघाली म्हणून ह्या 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 दिलापासनं करतो आहे माहिती.
हो, दिलापासनं करतो म्हणून घरातली लाईट गेली,
म्हणजे
काळा कुठं अंधार झाला.
मग आता मग काय करणार?
असा तुमच्या दिलात अंधार आहे.
माझ्या दिलातच अंधार आहे.
हा, म्हणून तोंडाव कसं पण येतंय, सांगून जात नाही, काही करत
तुला कसं कळालं?
काल जेवलं नाही तर माहितीये का दिवसभर.
नाही. उपाशी होतो वय.
अगं माकडीने पोरी माझ्या मिनत्या करत होत्या तरी जेवलो नाही.
अयो, एवढा जीव आहे माझ्यावर, मला नाही वाटत.
मग आता एक काम करतो, मी जीव लावतो दुसरीकडं आणि तुझ्याकडे येतो राहायला.
का का जीव लावतो दुसरीकडं नव, नारड्याला नकच लावीन, कळलं का?
का म्हणजे कळेल का नाही जीव कुठं आहे ते. असं पण आहे.
मग
हा,
मित्रांनो, भांडणं केल्याशिवाय तर काही दिवस जात नाही, आणि आमच्या नवऱ्याला भांडाय कोण असल्याशिवाय पण करमत नाही.
मला दिवसच गमत नाही राव, काय केलं तर दिवसच गमत नाही.
आणि काय होई ना, गमतच नाही. बघितलं का यांना दिवस गमत.
उगवल्यापासनं जास्तपर्यंत ना काय सुचत नाही. बायको संग वाईट जरी भांडणं झाली का नाही तर जीवाचं समाधान वाटतं.
अगं बाय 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 बाय, महिनाभर जाते की सोडून, चांगलं जीवाचं समाधान तुमच्या होऊन द्या.
मग काय सांगायचं तुला, तुझ्याशिवाय करमत नाही, तुझ्याशिवाय पण काय रेटत नाही.
हा,
काय आहे ते ऐकून आष्टाव
होय होय होय, आपलं माझ्या तोंडावर आपला बोळा फिरवायचा असेल म्हणून आपलं करमत नसेल, असं काय आहे का?
नाही ग तसं काय.
नाही ना, मनापासून
खरंच आईच्यानं नाही
काय
माझं दुसरीकडं कुठं काय.
या कसलाय कसलाय आ, दुसरीकडं काय नाही पाहिजे होतं का?
आता मी खरं सांगतोय, ती विचारते त्याचंच उत्तर देतोय नौका. तू जी विचारलं त्याचंच उत्तर देतोय.
पाहिजे होतं का कुठं काय?
आला बघा, काल एकच दिवस असं नव्हती तर टेन्शन मध्ये आलो होतो आणि आज जवळ आली तर असं वाटतंय का नाही,
हा? हा. नसलेली बरी बायको. हा.
म्हणजे धर सोडू पण शकत नाही आणि धर आवळून धरू शकत नाही, असलं काम झालंय माझं.
मग तसंच असतं, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, त्यालाच बायको म्हणतात, कळलं का?
बरोबर आहे.
आ?
त्यालाच बायको म्हणते ती. बरोबर आहे, बरोबर.
तुम्हाला तर सोडणार तर नाहीच अजिबात आणि नीट जगू पण देणार नाही. म्हणजे कसं आहे माहितीये का?
बरं मला एक सांग, तू मला सोडून गेली होती कुठं?
मी?
हा, त्याचं उत्तर दे, मग मी तुला इथं ठेवायची का घरी पाठवायची ते बघतो मग.
होय.
हा.
तो का जानू लागली वाजवायला, ती सांगून देना म्हणती मम्मी सांगू नको, कळलं का? काय म्हणती मम्मी सांगू नको. काय तुम्हाला सांगायचंय काय? कुठं गेलती, काय गेलती, कशी गेलती?
हा, कुठं गेली होती? मी तुझ्या आईला पण फोन लावून बघितला.
हा.
मामी तर म्हणल्या, अहो तिकडं आली नाही जावाय बापू, तुमची काय दोघांची भांडणं झाली ते का? तर मी म्हणलं नाही माझं आणि तिचं काय झालं, असं मी डायरेक्टच बोललो त्यांना.
ए डोक्यावर पडल्यावानी माझा नवरा करतोय. तर काय नाही मित्रांनो, काल नवऱ्याला न सांगता गेली नाही असं काय झालं नाही, पण गेली होती शूटिंगसाठी गेलेली बाहेर, नवऱ्याला काय सांगितलं नाही. पण काल पावसामुळं तसाच दिवस गेला, काल दिवस गेला ती गेला, दिली सुट्टी.
अरे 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 देवा,
आमचं शूटिंग पण अर्धवट राहिलं, तुमचा जीव लागला माझ्याकडे म्हणून माझं शूटिंग कॅन्सल झालं.
अरे माझा जीव लागला टांगणीला. अरे म्हटलं बायको तिकडं पण नाही, माझ्यापाशी पण नाही, आणि पाण्या वड्याला तर पूर आलाय.
तसल्यात नाही गेली, पण कशाचं काय तुमच्यासारखं येड.
लगा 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 लगा, मला वाटलं वाहून गेली.
अयो किती खुश झालंय बघितलं का ताई? ती लाईट लाव ग, म्हणजे तुझ्या बापाचं तोंड मला ठळक झार दिसल. किती आतनं खुलालय बघ की.
खरंच केलं का?
म्हणजे मी माहेरी जर गेली तर ह्या नवऱ्याचं किती हे होतं या, ते कळतंय का नाही?
अगं का लाग ग, तुला काय सांगू, तू नसली ना तरी करमत नाही.
काल किती चांगलं वाटत.
आणि असली तरी वैताग.
काय तुला सांगू आता, या पोरीने तर मला पुढं घालून घालून म्हणले जेवा पप्पा येईल, कुठं गेली असली तरी येईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर मी म्हणलं अगं बाय, मला नाही दिवस जात असला, नाही जात म्हणलं, काय तिच्याशिवाय करमतच नाही.
होय, करमत नाही. भारी काम आहे का तुमचं.
आणि आल्यावर तर डोक्याचे डोकं लय, म्हणजे डोक्याला लय डोकं डोकं दुख डोकं दुखी लय मोठ,
ताप होतो, हो ताप होतो. बायको घरात दिसली की लय डोकंदुखी मोठी होती, आणि नसली तरी करमत नाही.
करमत नाही.
म्हणून तर मगाशी म्हणलं ना, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी गत आहे बायको, है ना?
पण नशीब त्या वाड्याच्या पुरात आपलं कशी तरी पार झाली.
होय हो. पार झाली.
नाहीतर मी म्हणलं आता.
पण मी गेलेली तुम्हाला माहित नाही. आणि मग काय मी बोललं की लगेचच कसं काय वाहूनच गेली का काय बायको, असंच करून टाकायचं.
अगं मला समजलं, माणसाने सांगितलं आपल्या इथल्या वाड्याला पूर आलाय लय मोठा.
हा.
म्हणून ती मी टेन्शनमध्ये आलो होतो लय. तरी पण म्हटलंच जाऊ का जाऊ का, मी पोरीला म्हणलं होतं दुपारी जाऊ का ग त्या तिच्याकडं कुठं असेल तिथं.
हो.
पण पोरी म्हणल्या पप्पा तुम्ही तरी थांबा घरात.
काल अख्खा दिवस पाऊस थांबलाय का?
नाही तर म्हणून टेन्शन होतं.
काल पाऊस थांबला नाही, सगळीकडं पाणी, कुठं रस्त्यात झाडं पडले ती, कुठं काय झालंय.
लय बेकार काम होतं.
आणि हे पाऊस काय थांबायचं नाव घेना. बाबा बाबा बाबा, नको वाटलं.
मग आज नाही गेली कुठं?
मग आज का तोंड पाडले बायको आहे म्हणून?
तोंड पडलं.
नको, मी म्हणलं नको जायला, नवऱ्याचं तोंड पडतंय.
काल ठरवलेली कामं आज चुकीची झाली.
हा.
काल ठरवलेली कामं आज चुकीची झाली ना.
होय.
त्यामुळं.
तोंड पडले होय.
हम्म.
नाही, माझं पण काम नाही झालं. गेल्यासारखं पावसाने जोर लावला, म्हणलं उद्या होईल काम, आज म्हणलं होईल, झालं माझं काम तर घेतलं दुसऱ्यानेच.
मग तेच तर म्हटलं, नाही तर तू आणखीन परत म्हणायचे.
आपला नशिबाचा खेळ म्हणायचा आणि गप बसायचं.
नाही, परत तू तर आणखीन परत म्हणायची की नवरा काल टेन्शनमध्ये होतं, काल काय ठरवलेलं आज मला काय सांगितलं नाही, आणि आता म्हणला की कालचं काम आज फिसकटलं म्हणजे. त्यामुळे तेच.
जाऊन द्या, मरून द्या, नशिबाचा खेळ असतो. झालं तर झालं, नाही झालं तर नाही झालं.
जाऊ दे की, इथलं असेल ते मिळेलच की आपल्याला.
अन मग कारण बरोबर माझं टायमिंग आलं ह्याच.
करेक्ट.
हा, वाचायचं.
शॉर्टचं काम आलं.
म्हणजे शॉर्टचं आलं की झालं. पावसानं लय जोर केला आणि पार टाईम झाला होता भरपूर, 6 6:30 वाजलेल्या. मग म्हणले उद्याच्याला बघू, उद्याच्याला बघू म्हणलं. आज सकाळी फोन केला तर जी मेन जी
त्याच्यावर डल्ला दुसऱ्यानंच मारला.
<laughs> जाऊ द्या हो, कोणाला तरी खाऊ द्या.
अरे
असं असतं का तवा?
जाऊ दे.
कसं असतंय माहिती आहे का, ज्याच्या नशिबात असेल त्यालाच मिळतं. लय लोड घेत बसायचं नाही.
कालचा घास आपल्या नशिबात, कालचा घास आपल्या नशिबात होता, आज नाही, त्याला काय करणार आहे?
हं. आजचा नाही, उद्या मिळेल.
मिळेल की.
नशीब तरी आपलं कुणी पळवून नेलं नाही ना.
नाही नाही.
मग काय विचार करायचा आहे तेवढा? पण आमच्या नवऱ्याचं तोंड पडतं लगेच.
अगं पण
नाही व, टेन्शन घ्यायचं नसतं.
नाही का, टेन्शन नाही, पण तो
हा.
जवळ नसली का नाही तरी पण करमत नाही, आणि जवळ ना जवळ असली तरी पण करमत नाही.
हे ते जेवायला आलं परत ना. मग जाऊ कुठं?
तेच मला कळना.
असं करती, वरती डोंगरावर जाऊन बसती.
आणि मग काय करते?
तुम्हाला ध्यान झालं की वर बघत जा.
असं होय.
डोंगराकडं.
आबाळाकडं.
म्हणजे मला लवकर घालवायचा विचार आहे का वरती? हा, वरती घालवायचा विचार आहे का? वरती बघा म्हटलं का डोंगराकडे बघा म्हटलं का वर स्वर्गाकडेच बघायला लागला.
आता तूच म्हणली की वरती बघा. तू म्हणली वरती बघा, मला वाटलं आबाळाकडे. तू कुठं लवकर म्हणतेस?
हा, लगेच बायकोला स्वर्गातच घालवाय बसलेला आहे.
नाही नाही, मी नाही घालवणार.
तर घालवून नाही कसं वाट बघतय.
मी कशाला घालव, वाट बघतोय मी, मी कुठं घाल.
असलाय बघा नवरा माझा. गोड गोड बोलायचं आणि बायकोचं काम करायचं, असं गत आहे नवऱ्याची.
नाही नाही, मी नाही तसं करत.
सांगा मित्रांनो, किती पण गोड बोललं तरी शेवटी नवऱ्याचीच जात. असू दे. तर चला बाय मित्रांनो. नवरा आमचा कालपासून जेवला नाही, जरा घालते जेवायला खायला प्यायला म्हणलं.
गाल बघितलं का कसं वासाळ्यात आहे.
एका रात्रीत दाडात गेले ते ना, म्हणजे गाल दाडा पडल्यामुळं आत गेले ते, असं झालं है का नाही?
तर काय,
चला तर मित्रांनो, घालते जेवायला, नाहीतर बिचारा म्हणल बायको जेवाय पण वाढना.
असू दे आता, काय करते जीव आता.
तर चला.
नाही नाही, तसं नाही मी म्हणणार आता. नाही, मी मग चुकी नाही करणार कधी.
हं,
आता बायकोला असलं काय उलट सुलट नाही बोलणार बाबा.
नाही नाही तर नदीला पूर आला की तेवढी वाहून जाऊ दे, है ना?
नाही नाही, मला लय.
उलट नाही बोलणार.
मनातलं मनावर येतंय ना.
हं,
नाही, माझ्या नाही मनात बिनात काय येत.
नाही तुमच्यासारखं पापी मन आहे का कोणाचं हो?
नाही ना,
नाही तर लय साप मनाचं तुम्ही.
माझ्यासारखं असं मन मोकळेपणानं बोलणार नाही भेटणार.
हा, नाही नाही. चला तर राहून द्या मित्रांनो, यांचं तोंडाचा बाजा चालूच राहणार. तर चला बाय मित्रांनो.
बाय.